नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. मुंबईतील धारावी येथे अनधिकृत मशिदीचा भाग पाडण्यासाठी महापालिकेचं पथक मुंबईतील धारावीत पोहोचलं. यानंतर तिथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जमावाने महापालिकेची गाडी फोडली आणि मुस्लिमांचा मोठा समुदाय सुभानी मशिदीच्या परिसरात पोहोचला. यावेळी काही नागरिकांनी रस्त्याचा ठिय्या मांडला. या प्रकारानंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी त्यावर भाष्य केले. उद्धव ठाकरे आणि वर्षा गायकवाड यांचं हे कटकारस्थान आहे. मुस्लिम नेत्यांना हाताशी घेऊन बोगस, बेनामी आणि उकसवणारं पत्र सगळीकडे व्हायरल केलं. मशिदीच्या नावाने बनावट लेटर जास्तीत जास्त लोकांना जमवण्यासाठी व्हायरल करण्यात आलं होतं. ज्यांनी हे लेटर व्हायरल केलं त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केली. मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शरद पवार पहिल्यांदाच कोकण दौऱ्यावर आहेत. रत्नागिरीतील सभेतून त्यांनी सरकारसह नारायण राणे यांच्या मुलांवर जोरदार टीकास्त्र डागलं. धारावीतील मस्जिदचा अनधिकृत भाग पाडण्यात आला, त्याबाबत भाजप नेते नितेश राणे यांनी प्रक्षोभक वक्तव्य केलं. त्यावर बोलताना शरद पवारांनी त्यांचा समाचार घेतला. राज्यातील एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी ज्या पद्धतीने जाहीर वक्तव्य करतायत त्यांना आवर घातला जात नाही. उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बोलावं याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ सत्ता डोक्यात गेली आहे. जेव्हा सत्ता डोक्यात जाते तेव्हा लोक एक होतात आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाहीत, असे शरद पवार म्हणाले. पुढे ते असेही म्हणाले की सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री दिला, त्यांनी माझ्यासोबत काम केलं, त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये, पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीने हल्ली बोलतायत त्या पद्धतीने टीका टिप्पणी करतायत. मी महाराष्ट्रातील इतिहासात कोणत्याही मुख्यमंत्र्याची पुढची पिढी या प्रकारची पाहिलेली नाही, असे ते म्हणाले. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असतानाच मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. नुकत्याच पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्यात येण्याची मंजुरी देण्यात आली आहे. ग्रामविकास विभागाने याबद्दलची माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या सहा मागण्यांना मान्यता देण्यात आली. यात प्रामुख्याने राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे जालन्यातील अंतरवाली सराटी उपोषणासाठी बसले आहेत. गेल्या सात दिवसांपासून उपोषणासाठी बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ढासळली, त्यामुळे स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांनी मनोज जरांगेंनी केलेल्या एका मागणीला जाहीर पाठिंबाही दिला. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी वारंवार करत आहेत. तसेच आरक्षणाबद्दल चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा अशीही मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. आता यावर छत्रपती संभाजीराजे यांनी भाष्य केले की मराठा आरक्षणाबद्दल विधानसभेच्या पटलावर चर्चा होणं गरजेचं आहे, असे छत्रपती संभाजीराजे म्हटले.
मुंबई लोकल म्हणजे मुंबईची लाईफलाईन समजली जाते. चाकरमान्यांचे कामाचे वेळापत्रक हे लोकलवर अवलंबून असते. रविवारी रेल्वेचा मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आला होता. पश्चिम रेल्वेवर सध्या सहाव्या मार्गिकेसाठी काम सुरू आहे. त्यासाठी सोमवारीही गोरेगाव ते कांदिवली स्थानकादरम्यान सहा तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्यरात्री हा ब्लॉक घेण्यात येणार असून रात्री अकरा ते मंगळवारी सकाळी साडेपाच या कालावधीत मेजर ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉकमुळे जवळपास बारा लोकलच्या वेळापत्रकांवर परिणाम होणार आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा होत असल्याचे चित्र दिसत आहे. ओबीसींच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके जालना जिल्ह्यात वडीगोद्री येथे उपोषण करत आहेत, तर बाजूलाच अंतरवाली सराटी या गावात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषण करत आहेत. काहीसा तणाव दोन्ही नेत्यांचे समर्थक आक्रमक झाल्यामुळे पाहायला मिळतोय. बीड, जालनासह काही जिल्ह्यात जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बंद पाळण्यात आला आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा सातवा दिवस असून त्यांची तब्येत खालावली असल्याची माहिती आहे. त्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलन करण्यात येत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही मागणी असतानाच मराठा आंदोलकांनी सोलापूर धुळे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे या महामार्गावरती प्रमुख वाहतूक ठप्प झाली आहे. महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दीड हजार रुपये मिळावेत यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली. या योजनेसाठी राज्यभरातील कोट्यवधी महिलांनी अर्ज भरलेत. आतापर्यंत दोन लाखाहून अधिक महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळाला आहे. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचं वितरण येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी केलं जाणार आहे. महिला व बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. म्हणजे येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी पात्र महिलांना त्यांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होतील. कोल्ड प्ले हा जगभरात नावाजला गेलेला बँड आता मुंबईमध्ये आपला कार्यक्रम सादर करणार आहे. Music of the Screens World Tour दोन हजार पंचवीस असं भारदस्त नाव असलेला हा कार्यक्रम जानेवारीत मुंबईत होणार आहे. मुंबईकरांच्या प्रचंड प्रतिसादामुळे कोल्ड प्लेनं तिसरा शो करायचं ठरवलं आहे. आधी जाहीर केलेल्या शोचे बुकिंग ऑनलाईन माध्यमातून तात्काळ संपूर्ण विकले गेल्याने चाहते नाराज झाले होते. त्यामुळे आता शो वाढवण्याचा निर्णय कोल्ड प्लेने घेतला. किरण राव दिग्दर्शित लापता लेडी चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर घवघवीत यश मिळवलं होतं. चित्रपट समीक्षकांपासून ते बॉलिवूड प्रेमींपर्यंत प्रत्येकाला या सिनेमाची अनोखी गोष्ट भावली होती. अखेर किरण रावच्या प्रयत्नांना मोठे यश आलंय. फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाने लापता लेडीज हा चित्रपट ऑस्करसाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून पाठवला आहे.